मग <laughs> गरीब लोकांनी कस काय आज आमच्याकडे येणं केलं?
नमस्कार शेठ. म्हणलं जावा थोडं बे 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 म्हणलं भेटावं म्हणलं शेठ लोकांना थोडं.
हा हा, आले ना वटणीवर. हा, अरे घातले ना अख्खे सगळे, लागले ना भिकेला आता पार. हा
झाला आता आमच्या तात्याला कळायला नाही, थोडं ठेवा. इलेक्शन इलेक्शन सगळा पैसा लावून टाकला.
तुम्ही पर इलेक्शन नंतर बाया बाया अख्खं बरबाद होऊन गेले.
रामद्या शेठ, ते एक काम होतं हो तुमच्याकडं.
काम आणि आमच्याकडं, आणि आमच्याकडं काय काम करणार भाऊ तुम्ही असं?
हा हा किती खात्री किती गाया सर सकाळचं काम करतो. कुठे गेलं संजय राव? पण भूक लागली, साधं पाणी नाही विचारलंय. काही जिंदगी झाली बाबा.
काय बाई, घाण भरायला लावलं लवकर. हागल्या बाई, परत हागल्या. हे नवऱ्याला काय म्हणावा काय कळानाच मला. चांगली लॉटरी लागली होती, म्हणलं बाबा काहीतरी मला सोनं नाणं करन, मस्त फ्लॅट घेईन, गाडी बिडी घेईन, मस्त आयुषमध्ये फिरन, ह्या गावाला त्या गावाला, ह्या देवाला त्या देवाला जाईन. म्हणलं मस्त फिरन बिरन, मस्त आयुष करन. लावले मला शेण काढायला. चला नाजुका बाई, काढा शेण. हगायला लागल्यात त्या बाई, तिकडं पण हागल्या या. तग आलाय मला शेण काढून काढून, नुसता कासवीस झालाय माझा. काढा नाजुका बाई, शेणच काढा तुम्ही.
अरे अजून इथं उरक ना कसं, अजून आता शेणखत चालू. ए ऐक ना, उरकला का लवकर?
हा आवरते.
हा तेवढं झालं की लगेच चारा टाकून घे.
हा हा, बरं झालं माझ्या माड्यावर आणून ठेवल्यात. चारा टाकून घे, पाणी पाजून घे. माझी जिंदगी ना फार नोकरानीच्या वर करून ठेवलीये. चारण पाणी शेणन.
आता घरच्या घरी एवढे काम करायचे येतं का तुझ्या?
अहो आता तुम्ही गप्प बसा. काय काय विचार केला, काय काय स्वप्न आखलं होतं मी. काढायला लावलं मला शेण.
नुसतं झोपा पाहिजे ना तिला, काम करायला नकोच म्हणती.
मला नाही करायचं ते काम बीम, काय घेणं देणं नाही बाबा.
ए आता इथं कुठं आली? ते चारा टाक जनावराला.
ओ मला नका सांगू ते, आपण नाही करणार हे शेण काढायचं ते. बाबा माझा तर जीव नाका दूर. मी माहितीये का अशी आहे ना तर 8 दिवसात ना अशी होईन.
पैसे खायला गोड वाटत. हा पैसे घ्यायला याच्या त्याच्याकडून, मी नसलं की उधारी घेते सगळ्याकडून गोळा करून, आणि इथं काम करायला का जीव येतं का तुझ्या?
अरे अरे लॉट लागली. म्हणलं बाबा मला चांगलं मस्त सोनं नाणं करीन, मस्त मस्त फ्लॅट मध्ये ठेवीन, कुठं फिरायला घेऊन जाईन. आणि बाबांनी घेतलेत मला गावड्यात बोकंडी बसायला.
अरे पण याचे पैसे भेटणारच ना. आता काल ते गुगळे भाऊसाहेब आलते, त्यांच्याकडून 50,000 रुपये तरी घेतले ना तुम्हाला न सांगता.
अहो मग घेतले म्हणून काय झालं?
मग मला सांगितलं का तू पैसे दिलेत म्हणून?
मग तुम्ही दिले असते तर मी कशा लोकांकडून घेतले असते?
अरे अजून पैसे भेटत ना, मग काम करते पैशाच्या हिशोबाने. हा
म्हणजे पैसे घेतले लोकांकडून म्हणून तुम्ही मला शेण काढायला लावलं काय?
अरे मग ते काम आपलंच आहे, आपल्यालाच करायचंय. पैसे आपल्याला भेटणार आहे, लोकांना भेटणार आहे का?
अरे देवा, काय नशीब माझं.
एक तर इतक्या दिवस माझ्या नावाने ओरडत होती, गावात जाता याचे त्याचे काम करता नुसते गावात फिरता, आणि आता स्वतःचा धंदा टाकला ते तुला बघवत नाही का?
आता याला धंदा म्हणतात काय? शेण वाढायला लावलं ना मला येड्या माणसासारखं. अहो मी पार वाळून जाईन ना त्यांनी.
अरे वाळून तर जाऊन दे ना मग.
मग तुमच्या मनाने मी वाळून गेली पाहिजे का?
अरे तसं नाही, आपल्याला दरवाढ मोठं करायची गरज पडणार नाही. थोडी बारीक झाली अजून दिसायला बी भारी वाटशील ना.
अयो, म्हणजे तुम्हाला ना, तुम्हाला असं म्हणायचं का मी चांगली दिसत नाहीये?
अरे तसं नाही म्हणायचं मला, पण कसं आहे आता वातावरण असेल, लोकांना अटक येते. थोडं व्यायाम केला तू, व्यायाम केला, काम केलं तर तो अंगात व्यायाम होईल ना तुझा, तरतरी येईल ना अंगाला.
अयो, तुम्ही ना आता लई झाल्या, मी ते शेण बिन काढणार नाही, मला काही घेणं देणं नाही. ते शेण काढा नाही तिकडे बाया लावा कामाला, नाही तर बाबा लावा कामाला, आपल्याला काही घेणं देणं.
काढणार नाही म्हणजे मग एक रुपया पैसा मागायचा नाही अजिबात मला.
कस काय असं कस काय होईन बरं?
मग काम नाही करायचं, पैसे पाहिजे.
मला नाही माहिती, मी नाही काम करणार.
हा बघा,
जा तर बघा कशाला बघू कुठं.
मी ताराबाई जर बोलवलं ना, अख्खा गोटा ताराबाई सांभाळेल सगळी.
आली का ती ताराबाई मध्ये?
मग काम करा कोणतर,
तुम्ही ताराबाईचं नाव घ्यायचं नाही, नाही तर बघाल.
मग तू काम कर ना मग. तिला मला काय पगार देईल महिन्याचं मी? हा ते अख्खा सांभाळेल, मला बघायची गरज पडणार नाही. उधारीपासून सगळं बघन ती.
ती बाया तर माझ्या पहिल्यापासून मुळावर आहे आणि तुम्ही तिचं नाव घेऊ घेऊ अजून माझ्या जीवाला टेन्शन देताय.
अरे तर मग करायचं ना काम, आता शेवटी आपलाच आहे ना. हा पैसे कुणाला भेटतात दूध गेलं तर?
तुम्हाला.
आणि तुला काय घरात खायला लागत नाही का? आता तर म्हणले मला दागिने करायचे, हे करायचं ते करायचं.
अहो कवा मी वाळून गेले हो का? मी मसनात गेले होत्या गावड्यांचं बघू बघू. अहो मी येरवळीत जाईन.
अरे तुला नाही करायचंय काम ते सांग.
नाही करायचं मला ते काम.
इथं कॅमेरे लागलेले आहेत. मी आता चाललोय. जर तुम्हाला येऊस तर काम केलेच आहे, नाही तर ताराबाई आलीच संध्याकाळी आज जेवण ती वय.
हे बाबा, हा बाबा खरंच आणाय बसले बाई ताराबाईला. मागच्या वेळेस आणलं होतं म्हणे लग्न करायला. बाई काढा बाई, नाचू का बाई, शेण काढा पटकन चला.
चालेल, काम करते का नाही खरंच बघावं लागेल ना.
टाकले बाई मी चारा घालून आणि शेण काढून जीव चाललाय माझा निसता.
हा करू राहिली, करू राहिली, चारा टाकू राहील जनावराला. करावंच लागणार आहे, पैशाची गरज आहे. करते करते चांगली करू राहिली काम.
संजय रावनी मला मारणार काम करायला लावलं ह्या माणसाने. कवर काम करावं काही कळाना झाले. पाहायला लागले खरंच बाई ताराबाई घेऊन आलं मग काय करायचं? बापरे, भीती वाटायला लागली. ताराबाई घेऊन येतो का काय बाबा? खा बायांनो, तुमचे आयुष्य खा, सगळ्याचे आयुष्य खा.
किती मोठ्या गाया घेतल्या, अजून आणावं लागन.
हो गागरे पाटील, दुधाचे पैसे द्या राव, 2 महिने झाले. दूध नाही आलं बरं गोड वाटलं ना, पैसे यायला नको नको करता काय आता? आम्हाला बी जनावराला चारा असतो ते असतो. बरं ठीक आहे ठीक आहे, करतो तुम्हाला नंतर फोन. मग <laughs> गरीब लोकांनी कसं काय आज आमच्याकडे येणं केलं?
नमस्कार शेठ. म्हणलं जावा थोडं बे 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 म्हणलं भेटावं म्हणलं शेठ लोकांना थोडं.
हा हा आले ना वटणीवर, हा घातले ना अख्खे सगळे, लागले ना भिकेला आता पार. हा
झाला आता आमच्या तात्याला कळायला नाही, थोडं ठेवा. इलेक्शन इलेक्शन सगळा पैसा लावून टाकला.
तुम्ही पर इलेक्शन नंतर बाया बाया अख्खं बरबाद होऊन गेले.
राहून द्या शेठ. ते एक काम होतं तुमच्याकडं.
काम आणि आमच्याकडं, आणि आमच्याकडं काय काम करणार भाऊ तुम्ही असं?
हा हा ते थोडं पा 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 5,000 लागत होते हो.
5,000 आणि मी देईन. अरे ज्यावेळेस तुम्ही सावकारकी करायचे दारात आला तर हाकलून द्यायचे आम्हाला, एवढं हलकट लोक होते. आणि आता माझ्याकडे पैसा दिसायला लागला, मोठा झालं की लगेच तुम्ही आले का पैसे मागायला?
अहो, संजय राव असं काय करता राव, आपण सोबत बसलेलो आहे, खेळलेलो आहे राव, आणि तुम्ही आता पर हे करायला लागले.
आणि तेव्हा नाही वाटलं तुम्हाला सोबत आहे, थोडी मदत असल्यावर देवा यांना.
अहो करीत होतो ना, तुम्ही मागितलीच नाही मदत.
आम्हाला कुणाच्या दारात पाचवी हात पाय पसरायची सवयच नाहीये.
तेवढं बघा ना, थोडी अडचण होती.
आम्हाला माणसं पाहिजे. बरं मी काय म्हणतो, पैसे देईन पण तुला काम करावं लागेल आमच्याकडं,
हां कोणतं काम?
जे सांगेन ते करावं लागेल.
पण नेमकं काय करावं लागेल? तसले काम मला नाही जमणार. अहो आम्ही सावकार आहे,
अरे गायाच्या धारा काढायच्यात,
मला नाही जमणार. दुसरं काही काम असं सांगा तुम्ही.
चला निघा निघा, पैसे विषय काही नाहीये.
हो करा, थोडी अडचण होती.
गायाच्या धारा काढणार का?
काढीन ना जमन.
जमन ना?
हां
हा 5,000 रुपये महिना देईन.
महिना
मग का तुला दिवसाला 5,000 देऊ?
मग आपण आजच्या आज मग थोडं 5,000 भेटले असते थोडं काम.
हा ठीक आहे, आज दिवसभर काम करून घे. आता गायाच्या धारा काढ, शेण उचललंय, आता चारा टाकून घे, पाणी पाज, तुला संध्याकाळी 5,000 ऍडव्हान्स देतो.
हां हां चालतंय,
पण रोजची रोज सकाळी पहाटे 5लाच यायचं.
चालेल ना.
हा सकाळी आले आले पहिले सगळं शेणकूर करून दूध काढायचं, कारण 6ला लाईन लागत इथं आमची दुधाला.
हां जमन.
हा बघा, हा चल घे उरकून काम, चल.
हां दाखवता का मला?
हा चल दाखवतो.
ओ मालकीन बाई,
काय ग मानसी?
तुम्ही तर नोकरीन बाई झालं हो.
बाई नोकरीनच झाले, आता काय करणार, नाही विलाज आहे बाई.
तेच की काय हालत केली तुम्ही तुमची.
आता काय करणार आहे, एवढ्या गाया घेऊन ठेवल्यात, म्हैशी घेऊन ठेवल्यात, हे पिल्ल एवढुले उडले, काय करणार आहे बाई मी तरी आता.
मला वाटलं तुम्ही नोकरीन बिकरीन लावली असेल, पण तुम्ही काहीच नाही, तुम्हीच राबू राहिला कवर पण.
बाई तुला हा माणूस माहिती ना किती चिंगूस आहे, नोकरीन लावन का माणूस.
मग काय तर मग तुम्ही तुमचा दाब दाखवायचा की जरा.
आता दाब दाखवायचं म्हणलं ना आता मानसी तर सगळं माझ्याच अंगलट येतंय अगं, दाबच नाही दाखवू शकत मी.
बाई म्हणजे तू अशीच राबत बसणार का आता मग ह्यांचं शेण काढत?
आता तेच झालंय माझं, आता काढावंच लागणार, नाही विलाज आहे मला.
बाई तुझे नाजूक हात, त्याच्यात शेण कसं दिसत. जरा नवऱ्याला म्हण ना कामवाली लाव.
किती काळजी घेती ग मानसी तू माझी.
मग तुझ्याशिवाय कोण आहे मला?
संजय राव तर थोडी पण काळजी नाही घेत माझी.
मग अगं तुला माहितीये का, मी असं ऐकलं संजयला लॉटरी लागली होती, त्याच्यातूनच सगळं हे केलं हाय ना?
हा बघ ना, एवढं गायन तेन घेतलं
हा ऐक ना, एवढंच घेतलं मग आणि बाकीच्या पैशाचं केलं काय?
असते ना त्यांच्याकडं.
असतील, मी सांगू का काय केलं?
काय केलंय?
ताराबाईला ना काय काय सामान घेऊन दिलंय त्यांनी, घर बी बांधून दिलं.
काय बोलली? हवे
हा गाडी आहे तिच्याकड, टीव्ही बीव्ही. आता मी ती मला तिने बोलवलेलं पिक्चर बघायला, आता मी तिच्याकडे जाणार आहे थोड्या वेळाने. 2ला पिक्चर लागणार आहे मस्त.
हवे अय्यो, आणि म्हणजे मला शेण काढायला ठेवलंय काय?
हा मग आणि तुला काही बोललं का ते काही असं?
नाही मला अगं तुला सांगून सकाळी इतके भांडणं झाले आमच्या दोघांचे. हे शेण काढत होते मी आणि मला तिकडून हुकूम चढावतात, ते हे कर ते कर, नाजूका हे कर, नाजुका ते कर. मी काय बोलले, मी नाही करणार म्हणलं, शेण बिन नाही काढणार.
हा
तो असे तनतन करत गेले, म्हणले ताम ताराबाईला घेऊन येतो म्हणे.
बघितलं, म्हणलं ना ताराबाई आता तुझ्या संसाराच्या मध्ये परत येणार, परत तिची एंट्री होणार तुझ्या आयुष्यात.
हा होय,
तिकडून ती इकडे येणार की नाही बघच तू मग.
हो एवढा मोठा गोठा
अरे हे तर काहीच नाही, गावात फार्म हाऊस बनवाय टाकलाय. नाच गुळा 20 एक ट्रकाला नुसतं पार्किंग ठेवणार आहे आपण.
काही म्हणा बरं का संजयराव, तुमचे जरा मस्त तुम्हाला पैसे लय आलेत बरं का आता.
विषयच नाही, इथून तर पुढे काय ना, अजून माझ्या बघ फक्त.
आता काय करायचं सांग ना ग मानसी, तू तरी सांग मला.
आता तुझा संसार आहे बाई, तुझं तूच बघ.
ए मानसी, अगो संजय राव ती आले भैया शेठ, तू जा बाई पटकन जा.
ए बाई मी जाते. हा हा.
माझ्या बघलो का काय काय करू मला काहीच कळना.
मग एवढे तर मग दे ना 5,000.
ते संध्याकाळी. आणि एक काम कर, तिथं शेणाची गाडी भरलेली, तेवढी गाडी बाहेर नेऊन टाकायची. इकडे म्हशीचं शेण काढायचं राहिलंय, तेवढं शेण काढायचं. आणि माझ्या बायकोला एक रुपयाचंही काम सांगायचं नाही, ती फक्त तिथं बसून माझ्या बघणार, सगळं काम तुम्ही करायचं.
अजून दोघं तिघं नाही का, एकटं थोडी एवढे काढणार राव संजय राव.
तू सुरुवात तर कर ना,
मला वाटलं एवढं मोठं गोट आहे म्हणलं त्या 5-6 जण कामाला असते, मी फक्त जाईन थोडं काम करेन म्हणलं.
तू सुरुवात तर कर, बघू तुला पगार देतो तोवर चांगला. हा हो, आता इथं सगळं शेण वगैरे सगळं उचलायचं, हा गाडी भरायची आणि बाहेर नेऊन टाकायची. हा उकडायची.
नशीब आलंय भाऊ इथं आता.
<laughs>
काही नाही, ते आपल्या गाय घ्यायच्यात ना अशा, मग संजय रावाला विचार आलो तो काही किमतीला आहे, घेऊन टाकतो त्यांच्याकडून एक दोन, आहे की नाही?
हा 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 का? <laughs> हे घेऊन गाय घ्यायच्यात काय?
अगं नाही, आपल्याला लागेल ना आता, मी पण गोटा करणार रे एवढा मोठा, तेव्हा लागते ना असे, ते बघत होतो क्वालिटी कशी.
हा का?
हा
क्वालिटी काय? काढ काढ शेण काढ. याला सांगतोय मला, सगळ्यांना सांगन.
गाव सांगू नको कोणाला. काय नशीब आलंय बाबा, तात्यामुळे होतं हे सगळं.
हेच.
मशीन
आले बाई इकडंच.
हे इकडे
काय हो?
तुला लय काम पडतं ना, मी आता माणूस ठेवलाय कामाला.
हा, तिथं भैयाचे ते.
तुम्हाला काय कमी समजते का? असे काही सावकार कामाला ठेवीन आता. माझ्या बघ संध्याकाळपर्यंत त्याचा बाप बी येतं आपल्या इथं कामाला येईन.
हा होय,
हा मग तुझ्या नवऱ्याला काय कमी समजते का आता?
खरंच आहे गाड्या संजयराव, खरंच
मग विषय आहे का? आता अजिबात काम करायचं नाही, आता फक्त यांच्याकडून काम करून घ्यायचं.
दमले मी तर.
तू फक्त दुधाचा हिशोब बघायचा, हा खुर्ची बसून.
बरं झालं. हा हा, चालतंय चालतंय,
हा ठीक आहे,
जाऊ का मग मी तिकडं?
हा आराम कर आता.
किती खात्री किती गाया सर सकाळचं काम करतोय, कुठे गेलं संजय राव? पण भूक लागली, साधं पाणी नाही विचारलंय. काही जिंदगी झाली बाबा. उचला शेण उचला 5,000साठी संजय राव.
ओ संजयराव, अहो, भूक लागली.
ओ भैया शेठ, काय करू राहिले?
तू काय करू राहिली इथं?
ए भैया शेठ, त्यांच्याकडून पैसे घेतले होते आपण.
कोण कोण संजयराव कडून?
हा.
तुला पण कामाला लावलं का त्यांनी?
मग आता काय करणार? दिलं.
घ्या मग आपण दोघं सारखेच. घे घे घे, गाडी टाका.
आता शेण भरायचं.
मग आता भरावंच लागेल ना आता. काय चावतं पण इथं माहिती आहे का? अ संजयराव, भूक लागली. बर हा.
घ्या. टाका शेण.
चायला आजचं कलेक्शन चांगलं होत आलंय.
हो संजय राव, ऐका ना, अहो थोडंसं काम होतं.
हा बोला ना, बोल ना.
मला ना जरा गाडीचे हप्ते भरायचे आहेत, तर एक 15 एक हजाराची गरज होती.
हा तर मग यार मग पैसे नाही राव, मी आता जनावराला चारा आणलाय.
अहो आत्ता तर पाहिले मी.
आणि अरे पण मला कळत नाही, संजयराव मोठा झाला, येतो येतो पैसे तुझ्याकडे पहिले 15,000 रुपये ते आतापर्यंत दिलेत का तू?
अहो मी तुम्हाला एक खटी देतो ना, 30,000 रुपये डायरेक्ट देऊन टाकतो पुढच्या महिन्यात.
अरे पण आता त्याला 2 महिने झाले, तुला फोन केला तू मोबाईल स्विच ऑफ करून ठेवतो काय, मला ब्लॉक लिस्टला टाकतो काय?
अहो तो मोबाईलचा जरा प्रॉब्लेम आहे ना.
हा अरे पण मग
बरं ऐका ऐका, एवढ्या वेळेस माझी ना मदत करा फक्त, तुम्हाला पुढच्या महिन्यात सगळे पैसे देऊन टाकतो
अरे मदत कराय काय नाही, पण तुम्ही पैसे टायमाला देत नाही राव मला.
मी. देतो, मी पुढच्या महिन्यात देतो ना तुम्हाला. आत्ता पाहिले मी, आहेत पैसे याच्यात, त्यांना थोडेफार पैसे.
हा नाही नाही, आता कसं माहिती का, अरे ऐक ना, माझ्याकडे सध्या पैशाचे लय ताणत नाही.
अहो 15,000 पाहिजे मला. तुम्हाला द्यायचे का नाही?
अरे मला चारा आणायचा गायला.
तुम्हाला द्यायचे का नाही मला सांगा एकदा.
नाही आता नाही, मी काम करतो एक दोन दिवसांनी बघू आपण.
नाही मला आत्ता पाहिजे. अहो द्या राव, मला लय गरज आहे आत्ता.
अरे आता, अरे आता नाही यार तुला.
मग.
माझे पैसे, माझे पैसे नाही, पैसे, माझे पैसे, माझे पैसे गेले, माझे पैसे, माझे पैसे गेले, माझे पैसे, माझे पैसे, माझे पैसे, माझे पैसे नाही गेले, पैसे, पैसे, माझे पैसे, माझे पैसे, माझे पैसे, माझे पैसे नाही, पैसे, पैसे नाही, माझे पैसे.
ओ संजय, ओ ओ काय? अहो काय होतंय तुम्हाला?
काय कुठं आपले?
गाया आणि का घेतल्या त्या?
हा
पेले बिले होते काय रात्री जास्त?
स्वप्न होतो काय
अरे देवा, काय झालंय?
कुठे? काय नाही, काय नाही, काय नाही.
काय नाही नका करू. पाऊस चढायला लागलाय दिवसा ढवळ्या माणूस. जाती साखर संपली, साखर घेऊन या, चहा करायचाय घरामध्ये मला.
काय भारी स्वप्न पाहिलं होतं. हय, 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 हय. सगळ्यांना कामाला लावलं होतं स्वप्नात. काय चला, हे हायच्या बाईची बुनबुन आणि साखर आणि शेंगदाणे, काय आता जावंच लागणार आहे. नमस्कार मंडळी, तर आमची पूर्ण टीम आज आली होती मातोश्री डेअरी तपोवन रोड येथे.
तर पुढचं संभाषण आपण त्यांचे ओनर यांच्याशी बात करू. नमस्कार भाऊ, तुमचं नाव?
नमस्कार. निलेश किसन दाने.
तुमचं?
नमस्कार, योगेश किसन दाने.
तुम्ही बंधू दोघं.
हो.
बरं, ही जी तुमची डेअरी टाकण्याची संकल्पना आहे ही कशी झाली, सुरुवात कशी केली तुम्ही?
आता सुरुवात अशी झाली, आमच्या घरी एक 7 वर्षापासून गाई होत्या. पहिले ही जी एक गाय आहे ती आम्ही संगोपन करत होतो. तिचं संगोपन करता करता मला थोडंसं ते प्रमाण थोडंसं वाढवावं असं वाटलं आणि त्याच्यात जे गायींमध्ये जे काम करण्याची जी ताकद आहे आणि त्याच्यात जे म्हणजे हा म्हणजे व्यवसाय असा इन्कमच्या हिशोबाने मी करत नाही स्वतः,
आवड म्हणून.
आवड म्हणून हा व्यवसाय करतो. आणि त्याच्यानंतर हळूहळू माझ्या घराच्या शेजारी एक जागा होती रिकामी. त्याच्यानंतर तिथं जरा कंस्ट्रक्शनचं काम चालू झाल्यामुळं मी हा गोठा इकडे शिफ्ट केला. त्याच्यानंतर मग मी हळूहळू करता करता पूर्ण शेडचं वगैरे काम केलं, इकडं रूमचं वगैरे, आणि हळूहळू एक एक दोन दोन गाया वाढवत गेलो. आज माझ्याकडे टोटल 20 गाया आहेत.
गिर गाया टोटल 20 आहेत.
हो, टोटल गिर गाया 20 आहेत आणि त्यांची वासरं पण आहेत, म्हणजे लहान लहान.
ओके ओके
आणि आत्ता जस्ट मी आत्ता हा नवीन गोठा तयार केला आहे. तर आपण त्याच्यामध्ये 4 म्हशी पण ठेवलेल्या आहेत.
ओके,
कस्टमरची रिक्वायरमेंट होती की आम्ही बाहेरून म्हशीचं दूध घेतो आहे, तर तुम्ही पण म्हशीचं जर चालू केलं तर आम्ही तुमच्याकडून दूध घेऊ.
हां, ओके.
त्याच्यामुळं मी कस्टमरच्या हट्टामुळं हा म्हशीचं व्यवसाय चालू केला.
आणि साधारण गिर गाय आता तुमच्याकडे 20 गाय आहेत, तर गाईच्या दुधाचे फायदे काय काय आहेत तुमच्या?
हो. गाईच्या दुधाचे फायदे असे आहे की लहान मुलांची जी स्मरणशक्ती आहे ती वाढवण्यास ही मदत करते. कोलेस्ट्रॉलचं प्रमाण नियंत्रण करण्यासाठी मदत करते. त्याच्यानंतर आपले जे हाडं ठिसूळ वगैरे होतात तर ते नियंत्रण करण्याचं काम गिरगाईचे दुधामुळे आहे. आणि गिरगाईच्या दुधाचे व तुपाचे भरपूर साऱ्या प्रमाणात असे फायदे आहेत.
नाही, म्हणजे फॅट वाढत नाही. जे म्हशीचं फॅट वाढतं ते यांनी फॅट वाढत नाही गिर गाईचं दुधाने.
अच्छा,
म्हणजे वजन नियंत्रण करण्याचं काम गिरगाईचं.
म्हणजे गिर गाईच्या दुधापासून खूप काही फायदे आहेत.
हो, भरपूर.
बरं, आता जे तुम्ही 20 गायाचं दूध विकता ते दूध कस्टमर स्वतः येऊन घेऊन जातात का तुम्ही डिलिव्हरी करता घरी जाऊन?
हो. नाही, कस्टमर इथं येतात पण, आणि आम्ही होम डिलेवरी पण देतो सगळ्या
जसं
ओके,
कस्टमरला, जशी कस्टमरची रिक्वायरमेंट असेल तशी.
कस्टमरला पाहिजे असेल तर.
ज्या कस्टमरला हो, पॅकिंग करून विकतो.
म्हणजे दूध सगळं तुम्ही पॅकिंग करून विकलं जातं.
आपलं ब्रँडिंग पण आहे.
अच्छा, मग तुमच्याकडे येण्यासाठी काही तुमचा पत्ता वगैरे सांगा ना, एकदम परफेक्ट पत्ता असा.
आपलं तपोवन रोडला निलगिरीच्या झाडापाशी आपल्या नक्ष हॉटेलच्या बॅक साईडला आपला गोठा आहे.
ओके,
निलगिरीच्या झाडातच आहे ॲक्च्युली. इथं येऊन आपण दूध खरेदी ज्या ग्राहकांना लागत असेल खरेदी करू शकता.
मग तुमची कल्पना आम्हाला खूप छान वाटली आणि तुमचा बिझनेसही खूप भारी वाटला. तरी तुम्हाला पुढील वाटचालीस आमच्या पूर्ण नगरी धुमाकूळ टीमकडून खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.